कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
पुरोगामी कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी तालुक्यातील कौलव येथे गुप्तधनासाठी नरबळीचा प्रकार होता होता टळलाय. या प्रकरणी राधानगरी पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. संतोष लोहार, कृष्णात पाटील, शरद माने, महेश माने, आशिष चव्हाण, चंद्रकांत धुमाळ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कौलवचे सरपंच रामचंद्र कुंभार, ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील यांना संशयित आरोपी शरद माने याच्या घरी काही मांत्रिक येत असल्याचा संशय होता. आज सरपंच रामचंद्र कुंभार आणि अनिशचे कार्यकर्ते शरद माने यांच्या घरी गेले. त्यावेळी त्यांना घरात एका चटईवर हळद, कुंकू, सुपारी, नारळ, पानाचे विडे, टाचण्या लावलेले लिंबू दिसून आले. तसंच देवघरात गुप्तधनासाठी खड्डा खणलेला होता. हे सर्व पाहून सरपंच यांच्यासह सहकार्यांना हा सर्व अघोरी आणि जादूटोण्याचा प्रकार सुरू असल्याचं लक्षात आलं. यानंतर सरपंचांनी या सर्व प्रकाराबाबत जाब विचारला असता तुम्ही निघून जा, अन्यथा ठार मारीन अशी धमकी देण्यात आली. यानंतर सरपंच कुंभार यांनी हा सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. यावेळी गुप्तधनासाठी नरबळी देणार असल्याचा अघोरी प्रकार समोर आल्याने राधानगरी तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.